नमस्कार, Through My Eyes by Tejal Raut आपलं स्वागत आहे. 11 वर्षांपूर्वी जेव्हा माझ्या नवऱ्याने आणि मी भारतातून जर्मनीत मायग्रेट व्हायचं ठरवलं, तेव्हा आम्ही फक्त दोघंच होतो. जस्ट मॅरिड होतो. Germany राहण्यासाठी, करिअर करण्यासाठी कशी आहे ते एक्सप्लोर करायचं होतं. इथे सेटल व्हायचं असं तेव्हा ठरलेलं नव्हतं. किंबहुना काही वर्षांनी भारतात परत जायचं मनात होतं. But then the situation changed and so did our decision. गेल्या 11 वर्षात आयुष्यात बऱ्याच गोष्टी बदलल्या. आम्ही दोनाचे तीन, तीनचे पाच झालो. प्रेग्नन्सी, मुलांचा जन्म, त्यांचं संगोपन इत्यादींचा आम्ही इथे सेटल होण्याच्या निर्णयात खूप मोठा सहभाग आहे. म्हणून आजचा विषय आहे जर्मनीत मुलांचा जन्म आणि संगोपन. आजच्या विषयाला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे. तुम्हाला या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you. जेव्हा पहिल्यांदा प्रेग्नंट होते तेव्हा पहिल्या प्रेग्नन्सीची एक्साइटमेंट, नर्वसनेस सगळं होतं. Nothing different, perhaps every woman goes through it. जर्मनीत असल्यामुळे नर्वसनेस जरा जास्तच होता. जसजशी प्रेग्नन्सी पुढल्या टप्प्यात येत गेली तसतशी इथली सिस्टम कळत गेली. प्रेग्नन्सीच्या 9 महिन्यात मी ज्या गायनोकॉलॉजिस्टकडे जाणार होते ती माझी डिलिव्हरी करणार नव्हती, तर मला डिलिव्हरीसाठी एका वेगळ्या हॉस्पिटलमध्ये रजिस्टर करावं लागणार होतं. हा माझ्यासाठी मोठा शॉक होता. ज्या डॉक्टरला माझ्या प्रेग्नन्सीची पूर्ण हिस्ट्री, प्रोग्रेस माहिती आहे, साहजिकच तिच्याकडून डिलिव्हरी होणं हे माझ्यासाठी सेफ, कम्फर्टेबल होतं. पण इथे असं होत नाही. प्रेग्नन्सीच्या दुसऱ्या ट्रायमेस्टरच्या शेवटी or in the beginning of the third trimester तुम्ही राहत्या शहरातल्या एखाद्या हॉस्पिटलमध्ये जिथे डिलिव्हरी होते, जिथे न्यूनेटल केअर प्रोव्हाइड केली जाते, अशा हॉस्पिटलमध्ये नाव नोंदवायचं. अशा हॉस्पिटल्समध्ये ओपन डेज असतात. हॉस्पिटलच्या वेबसाईटवर त्याचे डिटेल्स असतात. तिथे तुम्ही रजिस्टर करून ओपन डेला जाऊ शकता. ओपन डेला त्या हॉस्पिटलची, न्यूनेटल केअरची, बेबी बर्थ टाईप्सची माहिती दिली जाते. हॉस्पिटलची राऊंड करून आणतात. त्यावरून ठरवायचं की कुठल्या हॉस्पिटलमध्ये नाव नोंदवायचं आहे. दुसऱ्या ट्रायमेस्टरमध्ये जरी हॉस्पिटलमध्ये नाव नोंदवलं तरी डिलिव्हरीपर्यंतच्या चेकअपसाठी तुम्हाला तुमच्या गायनाकोलॉजिस्टकडे जावं लागतं. डिलिव्हरीची वेळ आली की बॅग पॅक करून हॉस्पिटलमध्ये जायचं. हा सगळा प्रकार माझ्यासाठी नवीन होता आणि अतिशय विचित्र वाटला. But this is how it works here and it does work well. पहिलं बाळ आणि पहिलं आईपण. बाळाला कसं दूध पाजायचं, टेकर कशी काढायची, कसं सांभाळायचं, कसं शांत करायचं, खेळवायचं हे हळूहळू शिकत होते. आई बाबा डिलिव्हरीच्या दरम्यान इथे होते, त्यामुळे त्यांचा आधार होता. ते भारतात परत गेल्यावर मात्र सगळं स्वतःलाच करायचं हे सुरुवातीला खूप चॅलेंजिंग होतं, पण हळूहळू अंगवळणी पडत गेलं. माझ्या मुलीला पहिल्यांदा ताप आला तेव्हा मी भांबावून गेले होते. ती 9 एक महिन्याची असेल. इथे सोमवार ते शुक्रवार डॉक्टर्स काम करतात.
लेक आजारी पडली नेमकी शुक्रवारी रात्री. ताप पटकन चढत गेला. 103 Fahrenheit. No doctors were available and I did not know what to do. मी घाबरून 112 ह्या Germany वाईड इमर्जन्सी नंबरला फोन केला. त्यांनी मुलीचं वय विचारलं, ताप किती आहे विचारलं. 5 मिनिटात ॲम्ब्युलन्स घराखाली उभी होती. मी मुलीला ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. आमच्या शहरात मुलांसाठी इमर्जन्सी केसेससाठी एक हॉस्पिटल आहे. तिथे माझ्यासारख्या पेरेंट्सची लांब रांग होती. तासाभरात आमचा नंबर लागला. डॉक्टरनी तिला तपासलं. म्हणाले, काळजी करू नका, व्हायरल इन्फेक्शन वाटतंय. लहान मुलांमध्ये असा ताप पटकन चढतो, तो जास्त चढू द्यायचा नाही. ताप खूप वाढत असेल तर आयब्युप्रोफेन, पॅरासिटामॉल ज्या प्रमाणात आणि जितक्या वेळाच्या अंतराने द्यायचं तसं देत राहायचं. बाळाला दूध पाजत राहायचं. त्या हॉस्पिटलमध्ये शुक्रवारी रात्री 11 वाजता 9 महिन्यांच्या बाळाला मांडीवर घेऊन डॉक्टरची तासभर वाट पाहताना मी ठरवून टाकलं होतं की लवकरात लवकर इथलं आवरून भारतात परत जायचं. कोणीही मोठं सोबत नाही, एका बाळाची जबाबदारी, हा ताण खूप खूप जास्त होता. त्यानंतरही एक दोनदा वीकेंडला इमर्जन्सी कॉल करून रात्री 2 वाजता, 3 वाजता डॉक्टर घरी आलेले आहेत. तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जाणं शक्य नसल्यास कधी कधी इमर्जन्सी डॉक्टर्स घरीही येतात. तर अशा अनेक पॅनिक मोडमध्ये जात राहिले, पण हळूहळू त्यालाही सरावले. आता कुठली लक्षणं असली की काय असू शकतं ह्याचा ऑलमोस्ट अचूक अंदाज येतो. दुसरी प्रेग्नन्सी ट्विन प्रेग्नन्सी होती. डिलिव्हरी 2021 साली, म्हणजे कोविड पीकवर असताना. डिलिव्हरीच्या दरम्यान कोविडमुळे भारत Germany ट्रॅव्हल बॅन होतं. आई बाबा इथे येऊ शकले नाहीत. डिलिव्हरी आणि नर्सिंगचा अनुभव गाठीशी असला तरी जुळी मुलं असल्यामुळे तशी असणारी चॅलेंजेस नवीन होती. नवऱ्याने स्वयंपाक आणि मोठ्या मुलीची जबाबदारी घेतली आणि मी बाळांवर फोकस केलं. कठीण होतं, पण हळूहळू बाळांचा आणि त्यांना माझा सराव झाला. Germany सारख्या देशात जिथे स्वयंपाक करण्यासाठी डोमेस्टिक हेल्पची कॉन्सेप्ट नसते, तिथे नवरा बायको किंवा दोन्ही पार्टनर्सना स्वयंपाक करता यायला हवा. It is a life skill anyway. If my husband couldn't cook, living in Germany, especially during the early days of our twins, would have been a nightmare for me. इतकी चॅलेंजेस होती तरीही मी जर्मनीत सेटल का झाले? भारतात परत का नाही गेले? जर्मनीत सेटल होण्याची कारणं ह्यावर मी व्हिडिओ बनवला होता. तो पाहायचा असल्यास लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. पण इतकी चॅलेंजेस असूनही मी जर्मनीत सेटल का झाले, या प्रश्नाचं उत्तर मी आज मुलांच्या अनुषंगाने द्यायचा प्रयत्न करते. I am a family person and I am also a career person. या दोन्ही गोष्टी माझ्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. जर्मनीत करिअर करणाऱ्या पेरेंट्ससाठी अनेक फॅसिलिटीज आहेत, सपोर्ट सिस्टम आहे. फॉर एक्झाम्पल, मेटर्निटी लीव्ह. डिलिव्हरीच्या 6 आठवडे आधीपासून ते डिलिव्हरीनंतर 8 आठवडे, मल्टिपल बर्थ असल्यास 12 आठवडे मेटर्निटी लीव्ह मिळते.
या दरम्यान जवळपास पूर्ण सॅलरी मिळते. त्यानंतर मूल 1 वर्षाचं होईपर्यंत नवरा आणि बायको मिळून 14 महिने बाळाच्या संगोपनासाठी पॅरेंटल लीव्ह घेऊ शकतात, ज्या दरम्यान दरमहा सॅलरीच्या 70% किंवा 1800 युरोज यापैकी जी अमाऊंट कमी तेवढी अमाऊंट मिळते. त्यानंतरही up to 2 years parental leave घेता येते, जी पेड नसते, पण त्या दरम्यान तुमचा जॉब सिक्युअर्ड असतो. पॅरेंटल लीव्ह नंतर तुम्ही त्याच पोझिशनवर पुन्हा ऑफिसमध्ये जॉईन होऊ शकता. त्यामुळे करिअरमधून बाळासाठी जरी ब्रेक घेतला तरी त्यानंतर करिअर फ्रंटवर स्टार्ट फ्रॉम the scratch सुरुवात करावी लागत नाही. And as a career woman, that's a very important thing for me. बाळाचा जन्म ज्या हॉस्पिटलमध्ये होतो तिथे हे असं येलो बुक मिळतं. ह्याला जर्मन भाषेत किंडर उंटरझुखुंग्स हेफ्ट म्हणतात. अर्थ मुलांचं एक्झामिनेशन ऑर चेकअप बुक. मूल जन्मल्यापासून त्याच्या वाढीचे काही टप्पे असतात, काही माइलस्टोन्स असतात. त्या दरम्यान पिडियाट्रिशियनकडे जाऊन बाळाचं चेकअप करून घेणं आवश्यक असतं. दर चेकअपच्या वेळी बाळाच्या त्या त्या वयानुसार एक क्वेश्चनएअर दिली जाते, ती भरायची. उदाहरणार्थ, किती शब्द बोलतो, बोलते, चालतो का, रांगतो का इत्यादी प्रश्न त्या त्या वयाच्या हिशोबाने विचारले जातात. नंतर बाळाचं पूर्ण चेकअप होतं. पालकांसोबत डॉक्टरचं बोलणं होतं. या चेकअप्समुळे जर बाळाच्या वाढीत काही प्रॉब्लेम असल्यास तो वेळीच डिटेक्ट होतो. किंडर उंटरझुखुंग्स हेफ्टवर हे चेकअप्स कधी करायचे ह्याच्या तारखा लिहिलेल्या असतात. उदाहरणार्थ इथे लिहिलंय की U2 म्हणजे उंटरझुखुंग 2 म्हणजे एक्झामिनेशन 2 हे 3rd to 10th लेबन्स्टाक म्हणजे जन्मानंतरच्या तिसऱ्या ते 10व्या दिवसापर्यंत करायचं. U1 म्हणजे पहिलं चेकअप ज्या दिवशी बाळ जन्माला येतं त्या दिवशी होतं, म्हणून ती तारीख इथे लिहिलेली नाही. U3 जन्मानंतरच्या चौथ्या ते पाचव्या आठवड्यात, असं करत करत U11 हे वय वर्ष 9 ते 10 पर्यंत असतं. बाळाच्या जन्मानुसार बाजूला तारखेची रेंजही प्रिंट केलेली असते. हे तुम्हाला हॉस्पिटलमध्ये बाळाच्या जन्माच्या दिवशी मिळतं. हे पुस्तक घेऊन त्या त्या तारखांच्या दरम्यान पिडियाट्रिशियनकडे जाऊन चेकअप करायचं. डॉक्टर्स त्या पुस्तकाच्या आत U1 पासून प्रत्येक चेकअपचे डिटेल्स लिहितात, वजन, उंची, आणखीन काही महत्त्वाच्या नोंदी. हे पुस्तक म्हणजे बाळाची जन्मापासूनची मेडिकल हिस्ट्री. यात आणखीन एक विशेष म्हणजे दर चेकअपची वेळ जवळ आली की हेल्थ डिपार्टमेंटकडून ते रिमाइंड करणारं लेटर घरी येतं. त्यात कुठलं एक्झामिनेशन आहे, त्याचे डिटेल्स आणि सोबत एक कार्ड असतं. चेकअप झाल्यानंतर डॉक्टरकडून ते झाल्याचा शिक्का आणि चेकअपच्या तारखेसह सही घ्यायची आणि हे कार्ड हेल्थ डिपार्टमेंटला पोस्ट करायचं. पोस्टचा खर्च देखील हेल्थ डिपार्टमेंट करतं. जर वेळेत हे कार्ड हेल्थ डिपार्टमेंटकडे गेलं नाही तर त्यांच्याकडून पुन्हा रिमाइंडर येतं. त्यामुळे Even if you forget to take your kid for his or her health checkup, you still cannot miss it. या पुस्तकाच्या आत मुलाला कुठलं वॅक्सिनेशन कधी द्यायचं ह्याचं वेळापत्रकही छापलेलं असतं. त्यानुसार पिडियाट्रिशियनकडे जाऊन बाळाला, मुलांना वॅक्सिनेट करून आणायचं. This whole system is well planned and it makes sure that a kid gets the right medical attention at the right time, right from the birth. जर्मनीत पालकांना प्रत्येक मुलामागे मुलाच्या जन्मापासून ते मूल 18 वर्षाचं होईपर्यंत दर महिन्याला 250 युरोज मिळतात, 250 euros. This is irrespective of the parents' income or salary. ह्याला किंडरगेल्ड म्हणतात. It helps a family in meeting the expenses related to a kid to a considerable extent. लहान मुलं वरचेवर आजारी पडतात. त्यांची काळजी घेण्यासाठी वारंवार सुट्ट्या घेतल्या तर करिअरचं काय? इथे वर्षाला प्रत्येक पालक प्रत्येक मुलामागे 20 चाइल्ड सिक लीव्ह घेऊ शकतो आणि त्या दरम्यान 90% सॅलरी मिळते. Here it's perfectly normal to take days off to take care of your child when he or she is sick. Generally मूल 1 वर्षाचं झाल्यावर त्याला डे केअरमध्ये ठेवता येतं. वय वर्ष 1 ते 3 क्रेश आणि त्यानंतर वय वर्ष 6 पर्यंत मूल किंडरगार्टनमध्ये जाऊ शकतं. सकाळी 7 ते संध्याकाळी 5 या दरम्यान मुलं इथे सांभाळली जाऊ शकतात. क्रेश आणि किंडरगार्टनमध्ये मुलांची काळजी घेणारे केअरटेकर्स प्रोफेशनल असतात. केअरटेकर म्हणून काम करायचं असल्यास शालेय शिक्षण पूर्ण केल्यावर 3 ते 4 वर्षाचा वोकेशनल कोर्स करावा लागतो, ज्यात थिअरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं. त्यामुळे मुलांना सांभाळणं, खेळवणं, त्यांना शिस्त लावणं इत्यादी टास्क क्रेश आणि किंडरगार्टनमध्ये प्रोफेशनली हँडल केली जातात. So in Germany, you may not have the support system you are used to in India, like grandparents being around for your kids or having a domestic help to take care of the kids. But here, the system supports you. It makes you tough. It makes you independent. You can manage your home and career front very well on your own. काही वर्षांपूर्वी मला एक दिवस अचानक लक्षात आलं की जर्मनीत स्कूल बसेस कधी दिसल्या नाहीत. नसतात का? मुलं कारने किंवा शाळा जवळ असेल तर सायकलने जात असतील असा विचार करून मी तो विषय सोडला. लेक शाळेत जायला लागणार त्या दरम्यान हा विषय पुन्हा समोर आला आणि त्याचा उलगडाही झाला. इथे वय वर्ष 6 पूर्ण झाल्यावर मुलं शाळेत जायला लागतात आणि प्रत्येक मुलाने शाळेत जाणं हे कंपल्सरी असतं. मुलाला कुठल्या शाळेत घालायचं, शाळा कशी शोधायची? जर्मनीत जवळपास 90% मुलं सरकारी शाळेत जातात, तर उरलेली 10% मुलं प्रायव्हेट शाळेत जातात. सरकारी शाळांमध्ये अतिशय उत्तम दर्जाचं आणि विनामूल्य शिक्षण मिळतं, म्हणून बहुसंख्य मुलं सरकारी शाळेत जातात. तर शाळा कशी शोधायची? जर्मनीत प्राथमिक शाळा पालक शोधत नाहीत, तर शाळा मुलांना शोधते.
एक्सप्लेन करते. आधी म्हटलं तसं वयाची 6 वर्ष पूर्ण झाल्यावर प्रत्येक मुलाला शाळेत जाणं अनिवार्य असतं. तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या शहराच्या रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये तुमच्या पत्त्याची, त्या पत्त्यावर कोण कोण राहतं, उदाहरणार्थ नवरा बायको किंवा पार्टनर्स, त्यांची मुलं इत्यादी ह्यांच्या नावांची, जन्मतारखेची नोंद असते. तुम्ही तुमचं राहतं घर सोडून दुसऱ्या शहरात किंवा त्याच शहरात दुसऱ्या पत्त्यावर राहायला गेल्यास तिथल्या लोकल ऑफिसमध्ये तुमचे डिटेल्स पुन्हा द्यावे लागतात. ही नोंद बऱ्याच गोष्टींसाठी आवश्यक असते. उदाहरणार्थ मुलांची शाळा. प्रत्येक शहरातल्या सरकारी प्राथमिक शाळा आणि शहरातले निरनिराळे एरिया ह्यांचं एक समीकरण असतं. एखादी शाळा तिच्या आसपास राहणाऱ्या मुलांना केटर करते, जेणेकरून एका शाळेत मुलांची गर्दी झाली असं होत नाही. मुलं शाळांमध्ये त्यांच्या घरच्या ॲड्रेसनुसार असाइन केली जातात. माझी लेक 5 वर्षांची झाली तेव्हा मला आमच्या घराजवळच्या शाळेतून तुमची मुलगी पुढल्या वर्षी 6 वर्षांची म्हणजे स्कूल गोईंग होणार, ती आमच्या शाळेत असाइन झाली आहे, एटसेट्रा एटसेट्रा अशा आशयाचं लेटर आलं आणि पुढचे सोपस्कार पार पडले. म्हणून म्हटलं की इथे तुम्हाला शाळा शोधावी लागत नाही, तर शाळा तुम्हाला शोधते. अर्थात तुम्हाला तुमच्या मुलाला प्रायव्हेट शाळेत घालायचं असल्यास शाळा तुम्ही निवडता. अशा वेळी तुमच्या मुलाला जी शाळा असाइन झाली आहे तिला रीतसर तसं कळवावं लागतं. शाळा एका मुलाला असाइन होण्याचा क्रायटेरियाच मुळी शाळेच्या आसपास राहणारी मुलं असा असल्यामुळे जनरली शाळेत पायी किंवा सायकलने जाता येतं. ही झाली प्राथमिक शाळेची गोष्ट. सेकंडरी स्कूल घरापासून लांब असू शकते, पण जर्मनीतली पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम स्ट्रॉंग असल्यामुळे शाळा घरापासून लांब असल्यास मुलं पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरून शाळेत जातात. त्यामुळे इथे स्कूल बसेस नाहीत. शाळेच्या ॲडमिनिस्ट्रेशनकडे मुलाच्या पालकांचे, गार्डियन्सचे कॉन्टॅक्ट नंबर असतात. माझ्या मुलीची शाळा सकाळी 8 वाजता सुरू होते. आजारी असल्यामुळे, डॉक्टरची अपॉइंटमेंट असल्यामुळे किंवा इतर व्हॅलिड कारणामुळे मूल शाळेत जाऊ शकणार नसल्यास त्या दिवशी सकाळी 7:45 पर्यंत क्लास टीचर आणि ॲडमिनिस्ट्रेशनला ईमेल करून तसं कळवावं लागतं. जर ईमेल केलं गेलं नाही आणि मूल शाळेत आलं नाही तर पालकांना किंवा गार्डियन्सना फोन करून विचारलं जातं. जर त्यांच्यापैकी कोणालाही फोन लागला नाही किंवा उचलला गेला नाही तर पुढचा फोन थेट पोलिसांना जातो. कारण इथे मुलं एकट्याने किंवा इतर मुलांसोबत घरातून शाळेत पायी किंवा सायकलने जातात. त्यामुळे ती जर कारणाशिवाय वर्गात दिसली नाही तर त्यांच्या सेफ्टीसाठी हे मेजर्स घेतले जातात. लहानपणापासून मुलांच्या सेफ्टीची काळजी घेत त्यांना इंडिपेंडंट बनवण्याकडे इथल्या सिस्टीमचा कल दिसून येतो आणि ही गोष्ट मला फार आवडते. जर्मन एज्युकेशन सिस्टीम हा एक इंटरेस्टिंग आणि स्वतंत्र विषय आहे, पण त्यावर पुन्हा कधीतरी. भारतातून इथे आल्यावर सगळ्या गोष्टी स्वतः मॅनेज करणं हे अजिबात सोपं नव्हतं. इतरांनी आपली कामं करणं किंवा इतरांकडून ती करून घेणं ह्याची सवय होती, ती इथे येऊन मोडली. इथे भरपूर श्रम करावे लागतात, पण त्याचा मोबदलाही मिळतो. इंडिपेंडेंटली निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आणि त्याबरोबर आलेल्या जबाबदाऱ्या निभावणं असं करत करत इथला प्रवास सुरू आहे.
मुलांना पहिल्यापासून तशी सवय लागते, हा बोनस पॉईंट. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणी, फॅमिलीसोबत शेअर करा. Through My Eyes by Tejal Raut ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काळजी घ्या. टाटा.